आप देख रहे हैं उज्जवल Maharashtra, धड़कन महाराष्ट्राची. हमारे न्यूज चैनल में आपका स्वागत है.
साहेब, आज काल बोल आज आपण काय बोलणार म्हणजे अधिकारी, कोणतेही अधिकारी गेंड्याची कातडीचे झालेले आहे, काही कार्य होत नाही. म्हणून आपण नाईलाजाने एवढ्या पाण्या पावसाचे दिवस असताना आपण आज जो आहे इथं आमरण उपोषणासाठी बसलो. काय सांगाल सर?
माझं काही बोलणं नाही आहे. माझं बोलणं एवढंच आहे बाबा, आम्ही एवढे पत्र सगळं व्यवहार केलेला आहे, सगळं कार्यालयावर दिलेलं आहे, मंत्री महोदयाला सुद्धा दिलेलं आहे. आम्ही मुंबईतसुद्धा बी जाऊन लेटर महोदय मंत्री महोदयाचं बोलणं झालेलं आहे. आम्ही सगळ्यांना लेटर देऊन बी आमच्यावर एकही काही अजून काही कारवाई केलेली नाही त्यांनी त्यांच्याशी. तर माझं म्हणणं आहे की एवढं बी कायदेशीर कारवाई करावी त्यांनी, त्यांच्या नोटिसा काढावा, चौकशी करावा, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ते त्यांनी त्याचं यश नाही केलं तर आम्ही आत्मदहन करण्याचा विषय काढलेला आहे.
आपलं नाव?
माझं नाव संदीप बाबूलाल कुचे.
धन्यवाद सर. आज आपण विभागीय आयुक्त कार्यालय समोर आरंभ कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपण बसलात. सर, काय अन्याय झालेला आहे आमच्या दर्शकांना सर बोला.
माथाडी कार्यालयीन अध्यक्ष, सचिव तथा निरीक्षक यांनी यांनी सतरा बोगस माथाडी कामगाराची एका नामांकित कंपनीमध्ये बोगसरित्या नोंद करून खोटे नाटे कागदपत्र तयार करून त्यांची नोंद करण्याचा प्रयत्न केला आहे व त्याच्या नावावर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करायचा प्रयत्न केला आहे.
आवाज.
आम्ही या संदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. त्या
सर, हे जे मुद्दे क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच ते सहापर्यंत आपण केलेले, याच्या याच्या अगोदर आपण काही पाठपुरावा केलेला आहे?
या अगोदर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, मंत्री महोदय तथा सर्व कार्यालयाला पत्रव्यवहार करूनही सहा महिन्यापासून लढा देऊनही आज रोजीपर्यंत आम्हाला या गोष्टीला न्याय मिळाला नाही, आमच्या पत्रव्यवहाराला न्याय मिळाला नाही. त्याकरिता आम्ही आज दिनांक तीन रोजी विभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे.
तुम्हाला असं वाटतं सर की जे अधिकारी आहे ते संगनमत करून हे हे जे
हा सगळा प्रकार संगनमताशिवाय घडू शकत नाही. ह्या काय या या प्रकरणामध्ये माथाडी बोर्डाचे अध्यक्ष, सचिव तसेच निरीक्षक या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्या संदर्भातले सर्व पुरावे आमच्याकडं उपलब्ध आहे. आम्ही ते सर्व पुरावे विभागीय आयुक्ताला देऊनसुद्धा आज रोजीपर्यंत आमच्या प्रकरणावर कोणतीही कारवाई जिल्हाधिकारी कार्यालय तथा विभागीय कार्यालयाकडून आज रोजीपर्यंत करण्यात आलेली नाही.
सर, नवीन विभागीय आयुक्त आलेले आहे, एक दोन चार दोन तीनच दिवस झालेले आहे, त्यांना आपण काय काय म्हणजे काय अपेक्षा कराल त्यांच्या?
आम्हाला त्यांच्या अपेक्षा आमच्या आम्हाला त्यांच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे की आम्हाला ते न्याय देईल, परंतु त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही तरी आम्ही आम आमरण उपोषण आम्ही सोडणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही आम्ही आमचं आमरण उपोषण सोडणार नाही. आता इथं बी इथं न थांबता आम्ही पुढं आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही आत्मदहन हेही सुद्धा करायचा मार्गावर आहोत. तर याची दखल विभागीय आयुक्त तसेच सर्व कार्यालयांनी घ्यावी, ही आमची दखल घ्यावी.
सर, आपलं नाव सांगा सर.
वैभव विनोद सोनवणे, आरंभ कामगार संघटना शहर शहर अध्यक्ष, संभाजीनगर.